पावसाळ्यात ना बऱ्याचशाच फोटो प्रिंट केकची ऑर्डर कॅन्सल कराव्या लागल्या, पण आता जेवढ्या येतील ना तेवढ्या मी घेते. तसेच आज आपल्याला आले आहे 2.5 किलोची चॉकलेट फ्लेवरमध्ये फोटो प्रिंट केकची ऑर्डर. आजचा हा आपला केक आहे ना 2.5 किलोचा होता आणि त्याच्यासाठी ना मी हा बेक करताना सुद्धा दोनदा बेक केला 8 इंचाच्या टीनमध्ये. पाठीमागं एका ताईंनी कमेंट केली होती की आपण जर असे लेअरिंग करून लावल्या तर कट करताना काय जास्त फरक वाटत नाही ना. असे मोठे केक असल्यावर ना आपल्याला बेसचा कट करून लावावाच लागतो, कारण आपल्याकडे एवढे मोठे टीन तर अवेलेबल नसते ती. आणि 1 किलो 1.5 किलोसाठी ना आपल्याला असे बेस कटिंग करावं लागत नाही ती. ह्या केकची ऑर्डर बेडेकरवरूनच होती, म्हणून मी हा सकाळ सकाळीच क्रमकोट केला आणि चांगला सेट करायला फ्रीजमध्ये ठेवला, कारण त्याच्या फोटो प्रिंट मला संध्याकाळी लावायची होती. आणि खरं सांगायचं ना तर फोटो प्रिंट केक ना करायला सुद्धा सोपे असते, ते दिसायला पण छान दिसते ती. आता हे जे केकच्या बाजूने मी शिंपडले ना रेड कलरचं, ते मी व्हाईट चॉकलेटमध्ये ना कलर घालून सेट केलं आणि ते खिसून शिने नंतर केकवर लावलाय. तर ही आहे आपली बार्बी डॉलची फोटो प्रिंट आणि ह्या दिवसात ना फोटो प्रिंट खूपच छान निघते त्या. आता फोटो प्रिंट लावून झाल्यानंतर जी बाजूने जागा राहिली होती ना तिथे मी क्रीमची मस्तपैकी डिझाईन काढून घेतली. प्रिंटचे केक असतील ना तर कस्टमरला केक देण्या अगोदर ना फक्त अर्धा तास आधीच केकवर मी प्रिंट लावते. चला तर मग केकची डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि हो, आपल्या इन्स्टा पेजलाही फॉलो करा, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.